Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
नाशिक शहरात कोरोनाचा शिरकाव, 3 जणांना लागण. नाशकात गॅस गळतीमुळे भीषण स्फोट, 2 गंभीर जखमी. एकच पर्व ओबीसी सर्व, चांदवड तालुक्यात भुजबळांचा सन्मानार्थ विराट कॅन्डल मार्च. भारतीय जवानांचे LOCवर न्यू इयर सेलिब्रेशन, स्थानिक ग्रामस्थांसह केले नव्या वर्षाचे आनंदात स्वागत. स्कर्ट, सिवलेस टॉप, जीन्स घालून करता येणार नाही जगन्नाथाचे दर्शन. जपानमधील भूकंपानंतर भारतीय दूतावास सतर्क. छगन भुजबळांना वेड लागलंय, मनोज जरांगेंची खोचक टीका. 1826 पानांचे पुरावे देऊनही अब्दुल सत्तारांवर कारवाई होईना, तक्रारदाराने थेट ईडी कार्यालयासमोरच कापला केक. चालकाचे नियंत्रण सुटले अन् कार थेट नाल्यात कोसळली, 2 युवकांचा मृत्यू. ट्रक चालकाच्या संपाचा बस प्रवाशांना फटका, भंडारा आगाराच्या 250 बस फेऱ्या रद्द. दक्षिण मुंबईत लोकसभा मतदारसंघात ठाकरेंचा आवाज घुमणार, 6 जानेवारीला आदित्य ठाकरेंची सभा. पिंपरी चिंचवड येथे भावाच्या छळाला कंटाळून बहिणीने उचलले टोकाचे पाऊल, विषारी औषध प्राशन करून आत्महत्या. गँगस्टर गोल्डी ब्रारवर मोठी कारवाई, केंद्र सरकारकडून दहशतवादी घोषित. मुंबई ट्रान्सहार्बर लिंक 12 जानेवारीपासून सेवेत येणार, राज्य सरकारच्या हालचाली सुरू, पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्याचा प्रयत्न. पुणे मेट्रोच्या फेऱ्या वाढल्या, मात्र काम अद्याप अपुरे, स्वारगेट ते सिव्हिल कोर्ट भुयारी मार्ग बंदच. 31ला ठाणे पोलिसांनी 300 तळीरामांची उतरवली झिंग. मुंबई विमानतळावर 3 किलो सोन्याच्या तस्करीचा पर्दाफाश, 28 वर्षीय तरुणाला अटक, सीमा शुल्क विभागाची कारवाई. अपघातात पोलिसाचा मृत्यू, शासकीय इतमामात अंत्यसंस्कार, काजळेश्वर गावावर शोककळा. महिलेने दिवसाढवळ्या गोळी झाडून केली पती आणि दिराची हत्या, उज्जैनमधील धक्कादायक घटना. कांदा निर्यातीबाबतच्या धोरणाविरोधात चांदवडला प्रहार आक्रमक. नववर्षाच्या पूर्वसंध्येला 9025 वाहनांची झाडाझडती, 2410 विना हेल्मेट चालकांवर कारवाई. झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांच्या जागी त्यांच्या पत्नी मुख्यमंत्री होणार, भाजपा खासदारांचा दावा.
वेगळ्या विदर्भ राज्याच्या मागणीसाठी विदर्भवाद्यांचा आक्रमक पवित्रा, 31 डिसेंबरच्या अल्टिमेटमनंतर अडवून धरला रस्ता.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 sahyadri.